थंडी म्हटलं की भरपूर पालेभाज्या उपलब्ध असतात. थंडीमध्ये पालक असो, मेथी असो किंवा आंबट चुका असो किंवा अनेक हिरव्या पालेभाज्या असो, या थंडीमध्ये मिळतात म्हणजे मिळतातच. मग अशातच काय खवय्यांची छान प्रकारे जिभेची हौस पुरवून होते. अशातच आज एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी अस्सल सोलापुरी पद्धतीत जो मेथी मसाला मिळतो तो अगदी आपल्या पुणेरी स्टाईलमध्ये एकदम टेस्टी, तीच चव तोच तडका आणि टेस्ट तर विचारूच नका, इतकी भन्नाट लागते म्हणून सांगू. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं 2 वाट्या आपल्या शेतातील मेथी आणून स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतलेली आहे. दांड्याचे जे भाग आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत, फक्त पाल्यापाल्याचा भाग जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. वाटणासाठी लागणारं साहित्य 2 टोमॅटो, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 कांदे. आता आपल्याला फोडणीसाठी एक आडवा चिरलेला कांदा आणि थोडासा लसूण बारीक चिरून किंवा तुम्ही टेचून घेतला तरी चालेल. आता सर्वात प्रथम आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून वाटण जे आहे ते परतून घेणार आहोत. प्रथमतः मिरच्या छान भाजल्या की मग आपण त्याच्यात लसूण घालणार आहोत. वाटण भाजताना काय करायचे, वाटण शक्यतो चांगलं भाजावं आणि मिरची लसूण जो आहे तो शक्यतो चांगला भाजूनच घ्यावा, कारण त्यामुळेच त्याची टेस्ट जी आहे ती चांगली येते. आता लसूण मिरची भाजून झालेली आहे, ती काढून घेतली. आता टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. अगदीच काळसर रंगावर आपल्याला टोमॅटो कांदा भाजून घ्यायचा नाही आहे. नंतर टोमॅटो काढल्यावर भाजून निघाल्यावर त्याची साल देखील आपण काढून घेणार आहोत. आता बघा, अगदी नॉर्मल गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजलेला आहे. मी इथं टोमॅटोच्या साल देखील आता काढून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व वाटण वाटून घ्यायचे. हे 2 काजू आहेत जे भाजून घेतलेले आहेत. आता काय करायचे, मेथी जी आहे ती थोडी शिजवून घ्यायची. त्यामुळे लसणाची फोडणी देऊन आणि थोडंसं मीठ टाकून मेथी टाकून मेथी आपल्याला एक 3 ते 4 मिनटं छान प्रकारे परतून घ्यायची, जेणेकरून तिला पाणी सुटणार नाही. तुम्ही बघू शकता मेथीला स्वतःचं स्वतः पाणी सुटलेलं आहे. आता मेथी आपण काढून घेतलेली आहे.
मेथी अगदी व्यवस्थित आपल्याला थोडी शिजवून घ्यायची. इथं वाटण देखील मी वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. कोथिंबिरीचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आता याच कढईमध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही बघू शकता. आता कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कुठलाही पदार्थ असू द्या, तो व्यवस्थित भाजला तरच त्याची चव चांगली लागते. आता याच्यात वाटण घालूया आणि वाटण घालून छान प्रकारे परतून घेऊया. काय होतं, जेवढं तुम्ही वाटण छान परतणार तेवढी भाजीची टेस्ट देखील छान लागणार. अगदी ढाबा स्टाईल हा मेथी मसाला आज आपण घरच्या घरी तयार करतोय, घरगुती स्टाईलमध्ये, गावरान पद्धतीत, गावरान तडक्यात. आता वाटणाला देखील तेल सुटायला लागलेलं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे लाल तिखट, लक्षात ठेवा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड आणि घरगुती मसाला घालणार आहोत इथं 1.5 चमचा. आता हे सर्व मिश्रण छान प्रकारे परतून घ्यायचे. आता हे मिश्रण आणि वाटण परतताना काय करायचे, वाटण खाली लागू नये किंवा वाटण जळू नये म्हणून एक 2-3 टेबलस्पून पाणी घालून हे वाटण छान प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीत जर तुम्ही वाटण शिजवलं तर नक्कीच तुमची कुठलीही भाजी असू द्या, ती हॉटेलपेक्षा तुम्हाला कमी लागणार नाही. आता वाटण देखील छान प्रकारे परतलेलं आहे. याच्यात घालूया 1 चमचा मीठ. मेथीला थोडंसं मीठ घातल्यामुळं मीठ जरा बेताने घाला. आता घालणार आहोत मेथी. मेथी घातल्यावर छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर तरी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे सर्व जिन्नस अगदी एकजीव झाले पाहिजेत आणि ते झालेत देखील. आता याच्यात घालणार आहोत आपण पाणी. पाणी बेतानेच घालायचे कारण ही भाजी जास्त पातळ नसते, हा मेथी मसाला आहे, त्यामुळे हा एकदम आपला डाळ तडका असतो त्या पद्धतीत असतो, घट्टसर, म्हणून पाणी बेतानेच घालायचे. बघा, आता भाजी आपल्याला एक 5 ते 6 मिनटं छान प्रकारे उकळून घ्यायची आहे. बघू शकता भाजी अगदी व्यवस्थित उकळत आहे.
आता आपण याला भाजी झालेली आहे, याला तडका देणार आहोत. एका पळीमध्ये मी इथं भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा पुन्हा जिरं घातलेलं आहे तडक्यासाठी. आणि आता कश्मीरी लाल पावडर घालणार आहोत 1 चमचाभर. अगदी तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही घाला, बघू शकता. आणि छान प्रकारे तडका देणार आहोत. अगदी मस्त तडका बसला की नाही, एकदम मस्त रसरशीत हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल आपली ही मेथी मसाला तयार आहे. बघू शकता, अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी ही आजची रेसिपी आहे. जर ही सोलापुरी पद्धतीतली मेथी मसाला आपल्या घरीच आपल्याला बनवायला येत असेल तर सोलापूरला का बरं खायला जायचं? तो आता अगदी मस्त असा आपल्या घरीच बनवूया आणि त्याचा आस्वाद घेऊया. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त रसरशीत मेथी मसाला तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.